Hi hello, welcome back to my channel. मी ऐश्वर्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आता margashirsha महिना सुरू आहे, त्याच्यामुळे margashirsha महिन्यातले गुरुवार सुरू आहेत. तर मी margashirsha महिन्यातल्या गुरुवाराची पूजा कशी करते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला त्याचा ब्लॉग स्टार्ट करूया.
मी माझ्या लक्ष्मी व्रताची पूजा कशी करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्या आधी या व्रताचा मला काय चांगला अनुभव आलाय तो तुमच्यासोबत शेअर करते. हे लक्ष्मी व्रत माझ्या सासू सासऱ्यांनी त्यांच्या लग्नानंतर सुरू केलं होतं. पप्पा ही लक्ष्मी व्रताची पूजा व मांडणी वगैरे सगळं करायचे आणि जसं हे त्यांनी लक्ष्मी व्रत करायला सुरुवात केली तेव्हा त्यांना चांगला जॉब लागला आहे, जो अजूनपर्यंत सुद्धा चालू आहे. मी हे लक्ष्मी व्रत लग्नानंतर करायला सुरुवात केली आणि हे तिसरं वर्ष आहे माझं आणि मला सुद्धा असा छानसा अनुभव आला होता. पहिल्या वर्षी तर पप्पांनीच पूजा केली होती, दुसऱ्या वर्षापासून मी पूजा करते, म्हणजे गेल्या वर्षीपासून मी पूजा करते. आणि गेल्या वर्षी पहिलाच margashirsha गुरुवार होता आणि मी पूर्ण पूजा वगैरे करून झाली होती. उपवास होता, त्यामुळे उपवासाचं काहीतरी खाण्यासाठी प्रिपेअर करत होती. इतक्यात मला एक कॉल आला की तुम्हाला एका जॉबसाठी सिलेक्ट केलं आहे आणि तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी आजच यायचं आहे. आणि मी तशीच दुपारून ट्रेन पकडून मग त्या लोकेशनला पोहोचली. पूर्ण सर्व इंटरव्ह्यू वगैरे झाला आणि मी सिलेक्टसुद्धा झाले त्या जॉबमध्ये. असाच पहिल्याच गुरुवारी मला चांगला अनुभव आला. त्याच्यानंतरचे जेवढे पण गुरुवार होते ते मी पूजा करून मग ऑफिसला जायचे. आम्हा दोघांना म्हणजेच पप्पांना आणि मला margashirsha गुरुवारचं जसं मी व्रत मांडायला सुरुवात केली तेव्हा आम्हा दोघांना सुद्धा चांगला जॉब लागला होता. तर हा दोघांना सुद्धा आलेला आमचा एक्सपिरियन्स आहे. असं बोलतात ना, मनापासून आपण एखादी गोष्ट केली तर देवसुद्धा आपल्याला द्यायला कमी करत नाही. तेच आम्हाला देवाने त्याच्या कृपेने दिलं आहे. फक्त एवढंच की आम्हाला सुखी ठेव, असंच आम्ही त्याच्याकडे नेहमी प्रार्थना करतो. तुम्हाला पण असा छानसा अनुभव आला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. मी लक्ष्मी व्रताची पूजा कशी करते तर सगळ्यात पहिला तर जिकडे पूजा मांडायची आहे तिकडची फरशी पुसून घेते. त्यानंतर मग रांगोळी काढून घेते. रांगोळीवर हळद कुंकू वाहून मग त्यावर चौरंग मांडून घेते. चौरंगावर लाल कपडा अंथरून घेते. त्यावर एक छोटासा चौरंग ठेवून घेते. चौरंगावर तांदळाच्या राशी मांडून घेते. त्यावर कलश स्थापन करून घेते. कलशामध्ये पाणी घेते. त्यामध्ये दुर्वाची जोडी, सुपारी, पैसा, अंगठी, अक्षदा, फूल, हळद कुंकू वाहून घेते. तर कलशाच्या चारी बाजूला हळदी कुंकूची बोटं उठवून घेते. मग कलशाला वस्त्र निसवून घेते आणि अलंकार आहेत ते घालून घेते. पाच प्रकारच्या फळझाडांची पाच पाच पाने त्यामध्ये ठेवून घेते. आंब्याचा डहाळ ठेवून घेते. त्यानंतर त्यावर नारळ स्थापन करून घेते. नारळाला मुकुट घालून घेते. कलशाला हार वेणी वाहून घेते. कलशाच्या समोर देवीचा फोटो मांडते. त्या फोटोला सुद्धा हार आणि वेणी घालून घेते. फोटो समोर परत थोडी तांदळाची राशी मांडते आणि त्याच्यावर देवीची मूर्ती ठेवून घेते. डाव्या साईडला देवीच्या पुस्तकावर जो चक्राचा फोटो आहे तो मांडून घेते आणि उजव्या साईडला गणपती विडा मांडायला घेते. मग पूजेला सुरुवात करते. गणपती विड्यावर मांडलेली सुपारी तामणामध्ये घेते. त्यावर तीन वेळा पाण्याचा अभिषेक, तीन वेळा दुधाचा अभिषेक, पुन्हा तीन वेळा पाण्याचा अभिषेक घालून घेते.
आणि मग सुपारीला छान पुसून घेऊन गणपती विड्यावर मांडून घेते. गणपती विड्याला अभिषेक करताना गणपती बाप्पाचं नामस्मरण सुद्धा करते. मग गणपती विड्याला ओवाळून घेते, हळदी कुंकू अक्षदा वाहून घेते, फुल अर्पण करते. अशी गणपती पूजनापासून मी पूजेची सुरुवात करते. गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यानंतर मग कलशाची पूजा करायला घेते. मग कलशाला सुद्धा ओवाळून घेते, अक्षता कुंकू वाहून घेते. त्यानंतर मग देवीचा फोटो आहे त्याला सुद्धा ओवाळून अक्षता कुंकू लावून घेते. त्यानंतर फोटो समोरील देवीची मूर्ती तामणामध्ये घेते. तीन वेळा पाण्याचा अभिषेक, तीन वेळा दुधाचा अभिषेक, तीन वेळा पुन्हा पाण्याचा अभिषेक करून घेते. मग देवीची मूर्ती पुसून घेते. अभिषेक करत असताना देवीच्या मंत्राचा सुद्धा जप करते. ती स्थापन करून घेते. देवीला ओवाळून घेते, हळदी कुंकू वाहून अक्षदा फूल वगैरे अर्पण करून घेते. मग डाव्या साईडला देवीच्या चक्राचा जो फोटो ठेवला आहे त्याला ओवाळून अक्षता कुंकू वा फूल अर्पण करून घेते. अशी यथासंग देवीची पूजा. त्यानंतर मग चौरंगाच्या समोर दोन पाट मांडून घेते. पाटाच्या दोन्ही साईडला समया लावून घेते. दोन्ही पाटावर लाल वस्त्र अंथरून घेते. नैवेद्य म्हणून केळी, पाच प्रकारची फळं, बोरं, दूध, खडीसाखर, खोबरं आणि शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवून घेते. पूजेचं दर्शन घेण्यासाठी आल्यावर देण्यासाठी फुलं ठेवून घेते. देवीच्या कथेचं पुस्तक मांडून घेते. मग अगरबत्तीने ओवाळून घेते. फुलांच्या पाकळ्यांची आरास करून घेते. सभोवताली रांगोळी काढून घेते. अशी करते मी लक्ष्मी व्रताची पूजा. तुम्हाला जर माझ्या लक्ष्मी व्रताची पूजा आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. घेतला आहे. त्याच्यानंतर करायला सजवून घेतलंय. त्याच्यानंतर कराच्या समोर देवीचा फोटो मांडला आहे. इकडे देवीची जी मूर्ती आहे ती मांडली आहे. गणपती विडा मांडलेला आहे. इकडे देवीचं जे चक्र आहे त्याची पूजा केली आहे.
इकडे जे येतील त्यांना वाहण्यासाठी फुलं आहेत. त्याच्यानंतर इकडे पाणी ठेवलं आहे देवाला, अगरबत्ती लावून घेतली आहे, घंटा ठेवली आहे, जी देवीची आपण कथा वाचतो ती कथाचं पुस्तक ठेवलं आहे. इकडे एक समई लावली आहे आणि दुसरी बाजूला दोन्ही साईडला दोन समया लावल्या आहेत. देवीला दिवा लावलेला आहे आणि अशी पूजा केली आहे. आणि त्याच्यानंतर इकडे संपूर्ण सभोवताल संध्याकाळ झाली आहे, थोडा वेळ आराम केला. नवऱ्याचा इकडे चहा उकळत आहे आणि त्याच्यानंतर आता मी gajarhalwa बनवायला घेणार आहे. आणि आज आमच्याकडे दोन दोन गुळाचे पदार्थ आहेत, gajarhalwa आणि पुरणपोळी. कारण की मी गाजर आणलेले आईला माहीत नव्हते, तर आईने चण्याची डाळ भिजून पुरण झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आटत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर त्याला शिजत ठेवायचं आहे आणि पूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. आपल्याला हलव्यामध्ये जास्त साखर घालायला लागत नाही, कारण की गाजर थोडे गोड गुणधर्माचे असतात. साखर घातल्यानंतर आपल्याला दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे आणि जसजसा हलवा शिजत जातो तसतसा हलव्याचा रंग लालसर होत जातो.
देवाला आणि लक्ष्मीला दोघांना नैवेद्य काढला आहे आणि नैवेद्यामध्ये आहे डाळ भात, गाजराचा हलवा, पुरणपोळी, वालाची भाजी, बटाट्याची भाजी, लोणचं आणि को-, अ, कोशिंबीर.
चालेल.
खरं काय खोटं काय काहीच कळत नाहीये मला.
नाही, ते आलाच नाही कामावर.
ये ना अनुजा, ये ना. ये तू बस आधी, तू आधी बस बरं.
हम्म, तिकडे पण नाही आणि इकडे पण नाही.
सर्वांची जेवणं झाल्यानंतर मग आईने भांडी घासायला घेतलं आणि मी धक्का क्लिनिंग करायला घेतलं. काय असला का आपल्याकडे किती पसारा पडतो ना, आणि हा पसारा आवरायचा म्हणजे केवढा मोठा टास्क असतो आपल्यासाठी. मग गॅस पुसून घेतला आणि त्यानंतर ओटा पूर्ण क्लीन करून घेतला. ओटा क्लीन बघायला किती छान वाटतं आणि रात्री ओटा क्लीन करून घेतला की किती प्रसन्न वाटतं. मग आम्ही ऑर्डरचे गुलाबजाम बनवून घेतले.
व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही तुमचा एवढा वेळ दिला त्यासाठी thank you. Video आवडला असेल तर like, share, comment and subscribe करायला विसरू नका. असाच छानसा ब्लॉग घेऊन भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लव्ह you all.